नमस्कार मंडळी, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज अगदी साधा बेत मी इथे तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. आज मी बनवते तडक्यावाली dahi आणि jawarichibhakri. कढईमध्ये थोडं तेल टाकल्यानंतर जितकं आपल्याला पीठ घ्यायचं आहे तितकंच पाणी आपण टाकून घेणार आहोत. इथे 2 कप मी पीठ घेतले म्हणून 2 कप मी पाणी घेतले. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला लाटण्याने असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला फिरवायचं आहे. गॅस खाली उतरून पुन्हा एकदा छान आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं, जेणेकरून हे नंतर मग आपल्याला फार मळण्याची गरज राहणार नाही. आता हे गरम आहे तर हे वाफेमध्ये आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. इथे मी dahi घेतली आहे, साधारण 1.5 कप आहे. याला छान फेटून घ्यायचे, एकही गुठळी नाही राहू द्यायची. आता आपण सर्व चॉपिंग वगैरे करून घेऊया. इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, त्याचे छान बारीक काप करून घेतले. आता लसूण घेतला आहे, लसणाचे सुद्धा बारीक काप करून घेतले. तुम्ही हवं तर त्याची पेस्ट देखील बनवू शकता. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याचंही आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहे. 3 सुकी लाल मिरची घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे मधोमध काप करून घ्यायचे. कोथिंबीर आणि कढीपत्ता तो फोडणी देऊन घेऊया. इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये राई, जिरं, हिंग, आलं, लसूण, हिरवी सुकी लाल मिरची, हिरवी लाल मिरची, कांदा आणि कढीपत्ता हे सगळं टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा मऊ होईपर्यंत आपण एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हे छान मऊ झालं की यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला dahi टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, जर तुम्ही चालू गॅसमध्ये टाकले तर dahi फुटण्याची शक्यता आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून आपल्याला एक उकळी येईपर्यंत छान ही dahi आपल्याला शिजू द्यायची आहे. फार जास्त आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे. आता आपली तडक्यावाली dahi तयार आहे. तर इथे बरंच थंड झाल्यानंतर हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. छान एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून भाकरीला तडे जाणार नाही किंवा bhakri फाटणार नाही. तर याच पद्धतीने तुम्ही देखील करून घ्यायचे. जितकं छान तुम्ही मळणार तितकी तुमची bhakri ही छान येते, मऊ होते. bhakri आपण थापणार नाही आहोत, लाटून घेणार आहोत. तर इथे एक लहान गोळा घेऊन पिठाचा त्यामध्ये थोडं सुकं ज्वारीचं पीठ लावून घेतले आणि याला आपण पोळीप्रमाणे लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला या पद्धतीने नाही जमलं तर तुम्ही थापून घेऊ शकता, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. जितकं तुम्ही पीठ घेणार तितकंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे लाटून घेता येऊ शकते. आता तव्यावर थोडंसं पीठ टाकून घेतलं आहे त्याने bhakri खाली चिपकत नाही. आणि त्यानंतर bhakri आपल्याला टाकून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान मस्त खरपूस भाजून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल देखील लावू शकतात. मी इथे तुपाचा वापर केला आहे आणि दोघीकडे आपली छान bhakri भाजून झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा साधा बेत? तडक्यावाली dahi आणि jawarichibhakri. उन्हाळा आहे तर असा साधा बेत खायला खूप छान वाटतं आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. मी केलेल्या काही रेसिपीजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.